श्री स्वामी समर्थ. पूजा क्वीन या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत आहेत. आता गरमी आहे, आता गरमीचे दिवस आहे आणि आता आपल्याला आंबे खायला खूप मिळत आहे. तर मी इथे आंबे खाल्ले होते, त्यामुळे मला इथे पिंपल्स वगैरे आलेले आहेत इथे. हे बघा अशा प्रकारे. तर आंबे कोणाकोणाला आवडतात नक्कीच सांगा आणि मला तर खूपच आवडतात. केशरी आंबा तर खूप जास्त आवडतो. तर चला मग आपण गावी जाणार आहे, म्हणजेच मी गावी जाणार आहे. मॉर्निंगची माझी बस आहे, तर मी बॅग पॅक करून घेणार आहे. चला मी तुम्हाला दाखवते. इथे मी सर्व माझं जे डेली स्किन केअर रुटीन असतं तर त्याचं सामान आहे. ही डस्टिंग पावडर हे आणलं होतं आम्ही महाबळेश्वरवरून. ग्लुकन हे अर्धा अर्धा किलोचे आहेत. ही पर्स माझी. इथे साड्या आहेत मम्मीला देण्यासाठी आणि ह्या पण साड्या आहेत. हे माझे काही नाईट कपडे वगैरे आहेत डेलीचे, जे मी यूज करते आणि हेच मी पॅक करून घेणार आहे. ही बॅग आहे, यामध्ये मी पॅक करणार आहे. ह्या साड्या आहेत, ह्या घालून घेणार आहे. हे काही हे आहेत कॉलेजचे असाइनमेंट, ते मी इथे घेणार आहे, कारण गावी मला असाइनमेंट लिहायचे आहेत आणि माझे एक्झाम देखील आहे, त्यामुळे मला हे पटपट लिहून घ्यायचे आहे. तर मी बॅग भरून घेते सर्व काही. हे माझे नाईटीज आहे जे की मी डेली यूज करते. आणि काही माझे नाईट पॅन्ट्स वगैरे आहे, ट्राउझर वगैरे, हे टी शर्ट्स वगैरे आहे.
हे बघा, माझी ही बॅग पॅक करून झालेली आहे. यामध्ये मी सर्व सामान ठेवून घेतलेलं आहे आणि हे गुलकंद वगैरे आहे ते मी ह्या पिशवीमध्ये घेणार आहे आणि हे मॉर्निंगला मी वेअर करणार आहे. तर आपली बॅग भरून झालेली आहे. बॅग भरताना काय करायचं, खालच्या साईडला जास्त प्रेस करून भरायची बॅग, म्हणजेच जास्त कपडे बसल्या जातात. तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करा, तुमचे खूप सारे कपडे एका बॅगमध्ये येऊन जातील. तर मी अशा प्रकारे बॅग वगैरे भरून घेतली. माझी मॉर्निंगची तयारी मी आत्ताच करून घेतलेली आहे. आणि तर मॉर्निंगला मी उठणार आणि सर्व माझी तयारी आत्ताच झाली आहे, त्यामुळे मला सकाळी एवढा घाई होणार नाही आहे. फक्त फ्रेश वगैरे व्हायचं, आंघोळ वगैरे करायची आणि निघायचं. तर नाश्ता वगैरे काय बाहेरच करणार, नाहीतर मी पोहे वगैरे घेऊन जाते, कारण बाहेरचं जेवण मला एवढं काही आवडत नाही, कारण खूप ऑइली असतं. आणि ज्या वेळेला तुम्ही बसमधून ट्रॅव्हल करतात ना, शक्यतो तुम्ही घरचंच चपाती भाजी किंवा पनीर वगैरे असं फ्राय करून घेऊन जा, आळूवडी किंवा कोथिंबीर वडी किंवा शेंगदाण्याची चटणी आणि भाकरी किंवा चपाती अशा प्रकारे मी घेऊन जाते. मला तरी खूप आवडतं असं प्रवासामध्ये खायला. तर तुम्हाला आवडतं की नाही नक्कीच सांगा, कारण मी गावची आहे, त्यामुळे मला गावच्या पद्धतीनेच आवडतं राहण्यासाठी आणि मी तशीच वागते आणि बोलते. तर तुम्हाला कदाचित वेगळं काहीतरी वाटत असेल, तर तसं नाही आहे. तुम्ही नक्कीच असं काहीतरी घेऊन जा खाण्यासाठी, बाहेरचं अवॉइड करा, कारण चांगलं नसतं ऑइली वगैरे आणि ते कशा प्रकारे बनवलेलं असतं, परत चांगलं आहे की नाही, ते ऑइल कसं असतं किंवा कसं काय, तर तसं करू नका. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे बॅग भरा. करा जशी व्हिडिओ जास्त शूट नाही झाला आहे कशी भरली आहे, पण तुम्ही बॅग भरताना खालच्या साईडला जास्तीत जास्त कपडे ठेवा आणि खूप प्रेस करा, म्हणजे दाबून भरा, तर ती बॅग व्यवस्थित भरल्या जाईल तुमची. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.